नमस्कार, Sridevi Kitchenमध्ये मी प्रतिभा आपलं मनापासून स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत अर्धा किलो चिकन ते एक किलो चिकन किती लोकांना होईल हे प्रमाण. खाल्ल्यावर सुद्धा आणि हात धुतल्यावर सुद्धा हाताचा सुगंध कमी नाही होणार अशी सुगंधित आणि झणझणीत चिकनची रस्सा भाजी. सुरुवात करूया. तर गावरान पद्धतीने चिकनची रस्सा भाजी बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो चिकन घेतले आहे. चिकन दोन ते तीन पाण्याने धुवून घेतले. आता यात टाकूया अर्धा चमचा एवढे मीठ. एक किलो चिकन असेल तर एक चमचा एवढे मीठ टाका किंवा त्यापेक्षा थोडंसं कमी. त्यानंतर टाकूया अर्धा चमचा एवढी हळद. एक किलो चम चिकन असेल तर एक चमचा भरून हळद घ्या. आता टाकूया तीन ते चार थेंब लिंबाच्या रसाचे. एक किलो चिकनसाठी पाच ते सहा थेंब लिंबाचे रसाचे. तर आता हळद, मीठ, लिंबाचा रस मिक्स करूया. तर असं मी टॉस करून घेते. तर असं टॉस केल्याने एकसारखं सर्व चिकनला हळद मीठ पसरून जातं आणि मग नंतर हाताने मिक्स करून घेतलं. आता हे सर्व हळद मीठ लावल्यानंतर वरून बारीक असं किसलेलं अद्रक सर्व चिकनला लावून घ्यायचे. तर इथे मी अर्धा चमचा एवढे किसलेले अद्रक घेतले. अर्धा किलोसाठी एक किलो चिकनसाठी एक चमचा किसलेले अद्रक. दहा ते पंधरा मिनिटं मुरण्यासाठी ठेवूयात. आता खडे मसाले पाहूयात. तर इथे मी दोन चमचा एवढे धने घेतलेत, एक चमचा एवढी तीळ, पाऊण चमचा एवढे शहाजिरे, दोन ते तीन चक्री फुलाच्या पाकळ्या, त्यानंतर मसाला वेलची अर्धी आणि अर्धी हिरवी वेलची, त्यानंतर जावेत्री घेतली आहे अर्धा चमचा आणि अर्धा इंच दालचिनी, मिरी पाच ते सहा, लवंग पाच ते सहा, दगडफूल, तेजपत्त्याची दोन ते तीन पानं, खसखस एक चमचा भरून आणि जिरे एक चमचा. तर हेच प्रमाण तुम्ही एक किलोसाठी दुप्पट करा. जसे की पाच ते सहा मिरी तर दहा ते बारा मिरी, पाच ते सहा लवंग, दहा ते बारा लवंग. त्यानंतर खोबरे घेतले मी, सुके खोबरे किसलेले अर्धी वाटी, कांदे घेतले दोन उभे पातळ चिरून आणि लसण पाकळ्या घेतल्या पंधरा ते वीस. एक किलोसाठी वीस ते पंचवीस लसण पाकळ्या, एक वाटी सुके खोबरे, तीन मोठे आकाराचे उभे पातळ चिरून घेतलेले कांदे, मूठ एवढी कोथिंबीर आणि अर्धा इंच किसलेले अद्रक. एक किलोसाठी दोन ते तीन मूठ कोथिंबीर, एक इंच ते पाऊण इंच किसलेले अद्रक. आता गॅसवर तवा ठेवून घेतला आणि त्यावर सर्व खडे मसाले टाकून घेतले. तर गॅस लो आचेवर करून आपल्याला हे खडे मसाले फक्त शेकून घ्यायचे. यामध्ये नैसर्गिक तेल असतं, ते थोडंसं कमी होऊन जातं, म्हणून फक्त शेकून काढून घ्यायचे. तर आता मसाले काढले, त्यानंतर त्याच तव्यावर टाकले धने. तर धनेही आपल्याला जास्त लालसर किंवा काळे करायचे नाहीयेत, थोडीशी भाजून घ्यायची सुगंध येईपर्यंत. धने भाजताना सुद्धा आपल्याला गॅस मोठा किंवा मध्यम आचेवर करायचा नाही, लो आचेवरच धने सुगंध येईपर्यंत भाजायचे. तुम्हाला आवडत असेल तर थोडंसं तेल टाकूनही धने भाजून घ्या. पण काय होतं की धने मग तेलाने लवकर करपतात, म्हणून सुके धने भाजले आणि गरम धन्यावरच मी तीळ आणि खसखस टाकून घेतलं. तर तीळ खसखस लवकर होते तव्यावर, म्हणून भाजलेल्या धन्यावरच तीळ आणि खसखस टाकून घेतली, म्हणजे तीळ आणि खसखसही शेकल्या जाईल. आता टाकले तव्यावर किसलेले खोबरे, सुके खोबरे. सुके खोबरेही लो आचेवरच भाजायचे आहे. खोबरे लवकर जळते म्हणून गॅस मोठा करायचा नाही, तर लो आचेवरच लाल होईपर्यंत एकसारखं भाजायचं आहे. तर आता खोबरे सुद्धा थोडेसे लालसर झाले आहे. आता सुके खोबरे काढून घेऊयात. त्यानंतर टाकूया गरम तव्यावर उभे पातळ चिरून घेतलेले कांदे. तर कांदे असे थोडेसे पसरवून घेऊयात आणि गॅस स्लो करून कांद्याचा तवा दुसऱ्या शेगडीवर ठेवूयात. आता चिकनकडे वळूयात. तर चिकनलाही दहा ते बारा मिनिटं झाले. तर चिकन आता चमच्याने थोडंसं मिक्स करून घेऊयात, म्हणजे मीठ आणि हळदचं पाणी होऊन खाली साचून जातं. तर थोडंसं मिक्स करून घ्यायचं. आता गॅसवर मी कढाई ठेवली आहे. दीड चमचा एवढे तेल टाकले आहे. त्यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतला. तर आता गॅस मध्यम आचेवर करून कांदा परतवून घ्यायचा आहे. कांदा थोडासा लालसर होऊ द्यायचा. आजूबाजूनी कांदा थोडासा करपत आला आहे, लाल झाला आहे. आता यात टाकूया चिकन. तर आता मुरलेलं चिकन टाकल्यावर परतवून घेऊया. तर दोन ते तीन मिनटं एकसारखं तेल, कांदा आणि मुरलेलं चिकन परतवायचं आहे. चिकन परतवून परतवून घेतल्यानंतर यात चिरलेली कोथिंबीर टाकूया आणि पुन्हा मिक्स करूया. पुन्हा मध्यम आचेवर चिकन एकसारखं परतवून घ्यायचं. आता चिकन थोडंसं परतवल्यानंतर यावर एक दोन ते तीन मिनिटासाठी झाकण ठेवूयात आणि थोडंसं वाफेत होऊ देऊयात. तर आता कांदाही मध्ये मध्ये चेक करून घेऊयात. तर कांदा आता काळा होईल त्याआधीच आपल्याला यावर थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे, म्हणजे कांदा खरपूस होईल आणि लवकरही तळला जाईल, नाहीतर लोखंडाच्या तव्यावर कांदा लवकर जळून जातो. तर आता कांदाही तळला गेला आहे, भाजून झाला, काढून घेऊयात.
आता चिकनकडे वळूयात. चिकनला बरोबर तीन ते चार मिनटं झाली तर चिकनचा स्वतःचाच पाण्यात चिकन मस्त असं वीस ते तीस टक्के एवढं शिजलं आहे. तर तुम्ही पाहू शकता मस्त असा स्टॉक सुटला आहे चिकनला. आता पुन्हा मिक्स करून घेतलं. आता गॅस बंद केला आणि हे थंड झालेले मसाले, तर इथे मी सुके मसाले आधी मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतले आहे. धने, तीळ आणि सुके मसाले हे मी अशी भरड करून घेतले, हे पहा. आता इथे पाणी न वाटताच मी याची सुक्या मसाल्यांची भरड केली. आता त्यानंतर टाकला आहे भाजून घेतलेला कांदा, लसूण, किसलेले अद्रक आणि कोथिंबीर. थोडंसं पाणी टाकून मसाला बारीकसर तळून घेऊयात. आता वाटण तयार आहे. गॅसवर आता कढाई ठेवून घेऊयात. यामध्ये तेल टाकून घेतले तर तीन मोठे चमचे एवढे तेल टाकले. वजनी प्रमाण म्हणाल तर पस्तीस ते चाळीस ग्रॅम एवढं तेल आहे. एक किलोसाठी तुम्ही सत्तर ते ऐंशी ग्रॅम एवढं तेल वापरू शकता. आता तेल गरम झाल्यानंतर दोन ते तीन तेजपत्त्याची पानं टाकली आणि वाटण टाकून घेतलं. गॅस मध्यम आचेवर करून मसाला परतवून घ्यायचा आहे. तर मसाला सर्व एकसारखा परतवायचा आहे. अर्धवट मसाला परतला की आता यात टाकूया दीड चमचा एवढे लाल तिखट. तिखटाचं प्रमाण तुम्ही थोडंसं कमी जास्त करू शकता. एक किलोसाठी तुम्ही दोन चमचे एवढे लाल तिखट वापरू शकता, दोन ते अडीच चमचा एवढे. आता यानंतर टाकूया काश्मीरी मिरची पूड एक चमचा एवढी. एक किलोसाठी दोन चमचे काश्मीरी मिरची पूड वापरली तरी काही हरकत नाही. आता मिरचीसुद्धा यामध्ये मिक्स करूया. आता लाल तिखट मिक्स केल्यानंतर गॅस आता लो आचेवर करून पाच ते सहा मिनिटं मसाला एकसारखा परतवत राहायचा आहे. मसाल्याला जोपर्यंत तेल सुटत नाही किंवा मसाल्याचं प्रमाण कमी होत नाही तोपर्यंत आपल्याला मसाला परतवायचा आहे. आता यात टाकूया एक चमचा भरून कांदा लसूण मसाला किंवा तुम्ही एक किलोसाठी दोन चमचे कांदा लसूण मसाला वापरू शकता. कांदा लसूण मसालाही मिक्स करूया, परतवून घेऊया. आता तुम्ही पाहू शकता मसाल्याचं प्रमाण थोडंसं कमी झालं आहे आणि तेल सुटलं आहे मसाल्याला. आता मसाल्याला तेल सुटल्यानंतर यात टाकूया चिकनच्या फोडी. तर मी चिकनमध्ये कुठेही पाणी वापरलं नव्हतं, चिकनच्या स्वतःच्या अंगाच्या पाण्यातच चिकन शिजवून घेतलं. तर चिकन फक्त चाळीस ते पन्नास टक्के एवढंच शिजलं आहे. तर चिकन फक्त वाफेमध्येच मी शिजवून घेतले, अजिबात कुठेही पाण्याचा वापर नाही केला. तर चिकन वाफे शिजल्यावर आता मसाला टाकून घेतल्यावर चिकन मसाल्यात चांगलं मुरेल, तर त्यासाठी दोन मिनिटांसाठी झाकण ठेवूया. दोन मिनिटांनंतर पुन्हा चिकन मिक्स करून घेऊयात आणि थोडंसं परतवून घेऊया गॅस मध्यम आचेवर करून. आता यात टाकूया गरम पाणी. तर इथे आपण तीन ते चार लोकांसाठी अर्धा किलो चिकन बनवतोय, म्हणून दोन ते तीन ग्लास एवढं पाणी वापरलं तरी काही हरकत नाही. मी सुरुवातीला दोन ग्लास एवढं पाणी टाकून घेतलं, तर मी इथे गरम पाणी टाकलं होतं. आता पुन्हा मिक्सरच्या भांड्यात पाणी टाकून पुन्हा वाटणातलं पाणी यात ॲड केलं आहे. तर टोटल मी चार ग्लास एवढे पाणी वापरले आहे. काही ठिकाणी चिकन आवडीचे लोक चिकनचा झणझणीत रस्साही पितात. आता वरून चवीनुसार मीठ टाकून घेतले आणि गॅस मोठा करून खळखळ उकळी आणायची आहे. तर एक ते दीड मिनिटासाठी गॅस मोठा करायचा आहे आणि खळखळ उकळी आणायची. मीठ टाकल्यानंतर एकदा ढवळून घेऊया. आता मात्र गॅस लो आचेवर करायचा आहे आणि हा भाजीचा चमचा यात टाकायचा आहे. तर लो आचेवर करून भाजीतला चमचा यात टाकून झाकण ठेवून एक चार ते पाच मिनिटासाठी शिजू द्यायचे आहे. जोपर्यंत की चिकनचा फुटर वास येत नाही, मस्त असा सुगंध येतो, तोपर्यंत चिकन मंद आचेवर चमचा टाकून शिजू द्यायचं आहे. तर मला हे चिकन शिजवायला आता मंद आच करून चार ते पाच मिनिटे लागले. तर मस्त असे चिकन शिजले आहे. तर आता ग्रेव्ही थोडीशी दाटसर होण्यासाठी गॅस पुन्हा मी मोठा केला एका मिनिटासाठी. तर आता तुम्ही पाहू शकता मस्त असा दाटसर आणि झणझणीत चिकनचा रस्सा तयार आहे. तुम्ही हा रस्सा भाकरीसोबत चुरून खायला मस्त लागतो. आपण कुठेही पाण्याचा वापर चिकन शिजवताना केला नाही, तर आमच्या पाण्यातच आपण वाफेत चिकन शिजवलं होतं. आता चिकनमध्ये चमचा रोवताच चिकन वेगळं होतंय, तर अलगद असं चिकन तुटतंय. तर तुम्ही पाहू शकता मस्त असं चिकन शिजलं आहे. तर चिकनच्या फोळी वेगवेगळ्या होत आहेत, तर कुठेही चिकन रबरासारखं वाटत नाहीये. तर मस्त असा गावरान पद्धतीचा झणझणीत चिकन रस्सा तयार आहे. आता गरमागरम चिकन सर्व करूया. अर्धा किलो आणि एक किलोचं प्रमाण मी इथे सांगितलं आहे. तुम्ही जर फूड बिझनेस करत आहात तर उपयुक्त होईल, किंवा घरीही पार्टी वगैरे असेल तर एक किलोचं चिकनचं प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं आहे. तुम्ही एक किलोच्या प्रमाणावरून दोन ते तीन किलो चिकन आरामात बनवू शकता. आणि गावरान बेत झणझणीत चिकन रस्सा कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.